दरिद्रता मागे लागली आहे तर त्यावरती काय उपाय करायचा, आज आपण जाणून घेणार आहोत दरिद्रतेमागील उपाय. एकदा हा नक्की करून बघा, खरंच तुमचा नशिबामध्ये फरक वाटतो की नाही बघा. नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या या चॅनलवरती. आजचा व्हिडिओ आपण दरिद्रतेबद्दल घेऊन आलेलो आहोत. कधी असं वाटतं का, पैसा येतो पण टिकत नाही, कितीही मेहनत केली तरी काहीतरी कमीच पडतं. अडचणी, घरामध्ये नकारात्मकता, आर्थिक तोटे, कदाचित दरिद्रतेची छाया तुमच्या मागे लागली आहे. पण चिंता करू नकोस, आज मी तुला एक असा उपाय सांगणार आहे जो तुमचं नशीब बदलू शकतो आणि धनदौलतीची दारं उघडू शकतो. दरिद्रतेची ओळख अगोदर मी तुम्हाला करून देते. दरिद्रता म्हणजे काय? दरिद्रता म्हणजे फक्त पैशाची कमतरता नाही, ती एक ऊर्जा आहे जी आपल्या विचारांवर आणि कर्मावर परिणाम करते. कधी कधी आपली घरातील व्हायब्रेशन, वस्तूंची चुकीची मांडणी किंवा दुर्लक्ष केलेली पूजा ह्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येते. उदाहरण द्यायचं झालं तर एक गृहस्थ होता, रोज मेहनत करायचा पण शेवटी पैसा वाया जायचा. त्याच्या हाती पैसा टिकायचाच नाही. जेव्हा त्याने आपल्या घरातील उत्तर दिशा साफ केली आणि लक्ष्मी मंत्र जप सुरू केला तेव्हा त्याचं आयुष्य पालटलं गेलं. घरातील दरिद्रतेची चिन्ह काय असतात तुम्हाला माहिती आहेत का? जर तुमच्या घरात ही पाच चिन्हे दिसली तर समजा की दरिद्रता तुमच्या मागे लागली आहे. रोज दिवा पेटवला तरी लवकर विझतो. घरामध्ये नेहमी वाद, तणाव आणि राग राहतो. घरामध्ये पाणी सतत गळतं, टप टप खराब राहतात. पैशाबद्दल सतत तुम्ही चिंता करता, पैसा हातामध्ये टिकत नाही. शेवटी झाडे लावलेली किंवा घरासमोर जी झाडे असतात ती कोमेजतात किंवा सदाच वाळून जातात. ही चिन्ह दुर्लक्षित करू नका, हीच चेतावणी असते घरामध्ये दरिद्रता येण्याची. त्यावरती उपाय काय करायचे तर उपाय क्रमांक एक, त्रिसूक्त मंत्र उपाय. रोज सकाळी आणि संध्याकाळी श्री सूक्तचा जप करा. लक्ष्मी देवीचा फोटो कमळ असलेला आणि त्यासमोर दीप ठेवा. दीपामध्ये तूप वापरा आणि अकरा वेळा ओम श्री महालक्ष्मीय नमः हा मंत्र म्हणा. हा उपाय सात दिवस केल्यावर तुम्हाला फरक जाणवेल, मन शांत होईल आणि आर्थिक मार्ग उघडू लागतील. उपाय क्रमांक दोन, उपाय क्रमांक दोन, तुळशी उपाय. तुळशीचे पान घेऊन त्यावर केसर लावा. केसर लावत ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणा. केसर नसेल तर तुम्ही त्याऐवजी कुंकू आणि हळद लावून देखील हा मंत्र म्हणू शकतात. तुळशीखाली दर शुक्रवारी तुपाचा दिवा लावा. हा उपाय धनलाभ आणि दरिद्रतेच्या नाशासाठी अतिशय प्रभावी आहे. उपाय क्रमांक तीन, घरातील वस्तूंचा उपाय. घरामध्ये तुटकी वस्तू, जुनी चप्पल, तुटलेली मूर्ती, बंद घड्याळ लगेच काढून टाका. मुख्य दरवाजाजवळ शंख ठेवा आणि रोज सकाळी तो शंख फुका. लक्ष्मीचे पायाचे चिन्हे दरवाजाजवळ दररोज लावत जा. हे केल्याने धनाचे दार उघडते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा दररोज येते. हे तीन उपाय केल्यानंतर तुम्हाला फरक नक्कीच जाणवेल. दरिद्रता ही स्थायी नाही, ती फक्त आपल्या विचारांची, कर्माची आणि ऊर्जेची छाया आहे. जर तुम्ही श्रद्धेने आणि सातत्याने हा उपाय केला तर लक्ष्मी देवी नक्की प्रसन्न होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडून येतील. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा उपाय तुमच्यासाठी उपयोगी ठरतील. दुःखद सुखद दरिद्रता संपेल, दुःख संपतील, समृद्धी येईल. फक्त विश्वास ठेवा आणि कृती करा. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.